Karjat Kirwali येथील शेळके मंगल कार्यालयात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे वतीने कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच मेळाव्याचे आयोजक मुंबई प्रदेश अध्यक्ष जगदीश गायकवाड, रायगड जिल्हा अध्यक्ष अशोक गोतारणे, महिला जिल्हाध्यक्ष विद्या गायकवाड, कर्जत तालुका अध्यक्ष प्रकाश गायकवाड, खालापूर तालुका अध्यक्ष दिलीप गायकवाड, कर्जत युवक अध्यक्ष नरेश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली the Buddhist Society of India या संस्थेच्या जागतिक परिषदेत प्रतिनिधित्व RSS लोक करायची, हे मला दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष बनल्यावर लक्षात आलं. त्यामुळे त्यांचा बुद्धिस्ट सोसायटी गिळंकृत करण्याचा प्रयत्न हाणून पाडला असून आता यावर्षी जागतिक परिषदेत केवळ राजरत्न आंबेडकर यांनाच या परिषदेचे निमंत्रण आले आहे, असा खुलासा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी कर्जत येथील सभेत केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या हयातीत प्रत्यक्ष पाहिलेले चंदन नवरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला आणि डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी चंदन नवरे यांना आपल्या जवळच्या खुर्चीत बसवून घेतले. Bureau report, Karjat live.